Bhandara जिल्ह्यातील तुमसर येथील संताजी सभागृह राष्ट्रवादी युवक काँग्रेस व राजमुद्रा ग्रुप तुमसरच्या संयुक्त विद्यमानाने महाआरोग्य व रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. यावेळी आरोग्य शिबिरात मोफत डोळे तपासणी करून गरजू लोकांना चष्मे वाटप करण्यात आले. या आरोग्य शिबिरात बीपी, शुगर, हृदयरोग, सांधेदुखी, ताप व विविध रोगांवरील रुग्णांवर उपचार करण्यात आले. यावेळी तुमसर शहरातील आजूबाजूच्या परिसरातील असंख्य नागरिकांनी या आरोग्य शिबिराचा लाभ घेतला. या कार्यक्रमाचे आयोजक आमदार राजू कारेमोरे यांच्या मार्गदर्शनाखाली तुमसर शहर अध्यक्ष सागर गबने, राष्ट्रवादी काँग्रेस व सर्व कार्यकर्ते आणि राजमुद्रा ग्रुप तुमसरच्या वतीने करण्यात आले.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.